तर हे पहा, तर मध्ये कसे झाले आपण बघूया. किती छान झाले आणि सकाळपर्यंत आहे ना इतके छान मुरतील ना ते, खूप छान. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. सकाळी काही वेळ भेटला नव्हता मला, तर म्हटलं चला आता संध्याकाळी तरी ब्लॉगला सुरुवात करते. आता वाजताय पाच आणि गुडिया राणी करते इथं. काय करते गुडिया राणी? ड्रॉइंग करते गुडिया राणी. आणि बसलोय आम्ही, गप्पा मारत बसलेलो होतो. यांना काही जायचं नाही ड्युटीला, म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते. आम्ही बसलेलो होतो, हे पण घरी होते. त्या म्हटलं काहीतरी गोड खावावं, यांचं बी मन झालं, माझं बी मन झालं. म्हटलं आता काय बनवावं, तर मला आठवलं, म्हटलं गुलाबजामचे पाकिटं पडलेले आहे हे बघा. तर मग दोघी बनवते, दोघी बनवून ठेवते डब्बा भरून, खराब होत नाही फ्रीजमध्ये ठेवले तर. म्हटलं आता बनवून घेते. तर चला मी बनवून घेते. आणि काय सिम्पलच राहता. यांना आपण दुधात भिजवून घेऊ पहिले. तर मी तुम्हाला दाखवते मी कसं दुधात भिजवते आणि त्याचे गोळे कसे बनवते. काय आणलं का तू? दूधवाला पण आलेला होता आमचा. जा बेटा आता तो ग्लास बेसून जा. पाण्यात नाही भिजवायचं, दुधात भिजवायचं. हे बघा मी दूध घेतलंय. दूध थोडं थोडं करून आपण दूध टाकू त्याच्यात. पहिलेच आपण जास्त टाकून नाही घ्यायचं, कारण की ना पातळ जर झालं ना ते मग व्यवस्थित आपले गोळे जमत नाही. त्याच्यामुळं आपल्याला फक्त कणकेसारखंच मळायचंय ते. थोडंसं टाकून आपण तर थोडंसं दूध टाकून घेऊ. आणि एक आपल्याला एक कप दूध लागलं, कप थोडा मोठाच आहे तो. ज्याला बनवायचं असेल ना तर हे पॉकेट कुठे पण मिळून जातं आपल्याला, किराणा स्टोअरमध्ये पण भेटतं आणि आपलं मॉलमध्ये. आम्ही ना कॅन्टीनमधून आणलेलं आहे, त्याच्यामुळं मला काही किंमत माहीत नाही आहे. त्याच्यावरती किंमत आहे एकशे चाळीस रुपये, पण एकशे चाळीसला भेटलं नसणार आम्हाला. तर आपला गोळा मस्त असा. आता मी पाच मिनिटं आहे ना थोडं झाकून देते, मी आवरून घेते. तर आपण आहे ना पहिले चाचणी करून घेऊ, आपल्याला चाचणी पण लागते ना, तर म्हटलं पहिले चाचणी करून घेते. हे बघ, पाणी घेते मी पहिले. तर आपण आहे ना एक तांब्या पाणी टाकून घेतलं आणि तांब्या तर कोणाच्या पण घरात राहतो, एक तांब्या टाकून घेतलं आणि परत आपण अर्धा टाकून घेऊ. दोन पाकिट आहे ना आपले, त्याच्या हिशोबाने घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला जास्त पक्का पाक करायचा नाही आहे, फक्त एक तारी पाक करायचा आहे. तर मी अंदाज पंचे घेते, पण मी तुम्हाला सांगते, एक वाटी टाकली मी, दोन वाटी घेते आणि थोडं एक्स्ट्रा घेते, म्हणजे अडीच वाटी आपली साखर झाली. कढाई किती आपली. तर आपण चाचणी ना हलवून घेऊ, खाली साखर नको लागायला पाहिजे म्हणून. आणि पाक थोडा आहे ना मी जास्तच बनवते, काय तर आपले ना गुलाबजामुन आहे ना चांगले असे भिजायला पाहिजे, त्याच्यामुळे मी थोडा एक्स्ट्राच बनवते. तर इथं आहे ना मी कढाई सुद्धा ठेवून दिली, तेल टाकते मी त्याच्यात, कट करते. तर आपले पाच मिनिटं झालेले आहे आणि थोडे थोडे काढू आपण. तूप घेतलंय मी हाताला लावायला, जास्त काही लागणार नाही त्याच्यामुळे थोडंच घेतलं, खराब होतं आणि यूज होणार नाही म्हटलं. तर आपण हे ना मस्त हलक्या हाताने असे गोळे करून घेऊ.
मस्त असं गोळे करून घेऊ असे. सर्व गोळे करून घेते मी. तर हे बघा असे गोळे करून घेतले आणि जास्त तेल बी गरम होऊ द्यायचं नाही आणि थंड बी राहू द्यायचं नाही. गुड्या राणीने ना पहिले एक टाकून दिला होता. आपल्याला हलक्या हाताने असं व्यवस्थित कलर बघा किती छान आला. तर आपण हे ना काढून घेऊ मस्त त्यांना हे दोन टाक. तर हे बघा आपली चाचणी पण झालेली आहे आणि जास्त म्हणजे हे होऊ दिलं नाही मी, असं नॉर्मल आपल्याला तार तुटायला पाहिजे. आणि आपले हे पण झाले, गुलाबजामुन पण पूर्ण तळून झाले. आणि जास्त गरम गरम टाकायचं नाही, असं नॉर्मल थंड होऊ द्यायचे. काय होतं आपली चाचणी बी गरम राहते आणि हे पण गरम राहतं, त्याच्यामुळे ना ते. आणि आपण मस्त टाकून घेऊ. चवडं भांडं घेतलंय मी, म्हटलं पातेलीत टाकलं की व्यवस्थित ते मुरणार नाही, त्याच्यामुळे मी चवडं भांडं घेतलं. आणि लगेच झाकू नका, गरम गरम थोडी पाच मिनिटं वाफ निघू द्या आणि मग झाका. ते काय होतं आपण लगेच झाकलं ना तर लगेच असे नरम पडतात ते, त्याच्यामुळे लगेच झाकायचे नाही. गुड्या राणी करते देवपूजा करून घे. आणि झालं किचनवरचे भांडे वगैरे सर्व झालेले. तर आता येते माझी मैत्रिणीची मुलगी, तर येण्यातच ती पाच मिनिटात येते म्हणे मावशी मी. तर म्हटलं ये बेटा, तर आम्ही तिथं जाऊन येते आणि मग बोलते तुमच्याशी. अरे बघायला आलं नाही बघ किती घाबरते. <laughs> तर तुम्हाला दाखवते मी.
मग तुमच्याकडे फोटो असतील ना सगळे?
प्रत्येक घागरा असा उलट हे करा कीर्तिताई. हे बघ ब्लॅक कलर हा किती छान आहे.
हा ना, किती छान आहे.
छान.
असा व्हाईट आहे आमच्याकडे.
बघ, एक, दोन,
प्रसिद्ध होऊन गेलेल्या आहे त्या, म्हणून तर आल्या त्यांच्याकडे घागरे घ्यायला.
चार, चार. किधर है तू? अच्छा, ठीक है.
माझी मैत्रीण आलेली होती आणि आत्ताच गेले, आता साडेआठ वाजलेले. तर आपण बघू आपले गुलाबजामुन झाले का नाही बरं. दोन तास तरी झाले त्यांना. तर हे बघ पूर्ण आपलं चाचणी आहे ना पूर्ण सोचून घेतली आहे बघ. आपण काढू. तर हे पहा, तर मध्ये कसे झाले आपण बघूया. किती छान झाले. आणि सकाळपर्यंत आहे ना इतके छान मुरतील ना ते, खूप छान. तर आता खाऊन बघते. तर एकदम मस्त झाले. करून बघा तुम्ही, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.